सतराव्या शतकामध्ये महाराष्ट्राची अस्मिता जागृत करणारी एक घटना घडली आणि ती घटना म्हणजे शिवराज्याभिषेक. महाराजांनी फक्त स्वतःला राज्याभिषेक करून नाही घेतलेला, तर महाराजांनी स्वदेश आणि मराठी संस्कृतीला नवसंजीवनी देण्याचं काम केलं. महाराजांनी स्वतःची नाणी पाडली आणि त्यासोबतच महाराजांनी राज्यव्यवहार कोश तयार केला. तर या राज्यव्यवहार कोशामध्ये अनेक फारसी शब्दांना महाराजांनी मराठी आणि संस्कृत पर्यायी शब्द दिले. तर तेराव्या शतकामध्ये पहिलं इस्लामी आक्रमण झालं या महाराष्ट्रावर. त्यानंतर इंग्रज आले, पोर्तुगीज आले आणि पुढची तीनशे वर्ष रयत या आक्रमणकर्त्यांच्या अत्याचारामध्ये भरडत होती. हे जे परकीय आक्रमणकर्ते या भारतात आले किंवा या महाराष्ट्रात आले, त्यांनी सोबत त्यांचे विचार आणले आणि सोबत त्यांची भाषा सुद्धा या आक्रमणकर्त्यांनी आणली. त्यामुळे झालं काय की अनेक फारसी शब्दांचा आपल्या मराठी भाषेमध्ये सुळसुळाट व्हायला लागला. म्हणून महाराजांनी हा राज्यव्यवहार कोश तयार करण्याची योजना आखली आणि त्यानंतर रघुनाथ पंत हनुमंते आणि धोंडीराम लक्ष्मण व्यास यांनी हा राज्यव्यवहार कोश तयार करून सोळाशे सत्याहत्तर साली महाराजांना सुपूर्द केला. आता या राज्यव्यवहार कोशामध्ये तेराशे पेक्षा अधिक फारसी शब्दांना मराठी आणि संस्कृत पर्यायी शब्द दिले होते. उदाहरणार्थ गुलाम म्हणजे दास, चाकर म्हणजे सेवक, वजीर म्हणजे प्रधान. ते अर्ली इब्राहिम नावाचा एक मुघल इतिहासकार आहे, तो काय म्हणतो तर the the significant aspect of Shivaji's rule was he revived the ancient Hindu tradition and introduced Marathi language to replace Persian language as a court language. He made the dictionary named Rajyavyavahar Kosh. Marathi संस्कृती जपली जावी या उद्देशानेच महाराजांनी राज्यव्यवहार कोश तयार केला आणि राज्यव्यवहार कोश तयार करणारे महाराज पहिले कोशकार ठरले.